बोला मानकोजी, काय अंदाज आपला?
खानास सलाहित केल्यास उत्तम. मुकाबला करणे मुश्किल.
मानकोजी, खान इथं सलोख्याची बोलणी करायला आलाय असं वाटतं का आपल्याला? सडे घोड्यानिशी शिवाजीला जिंदा या मुर्दा पकडतो अशी शपथ घेणारा खान आमच्याशी काय बर्ताव करेल याचा अंदाज नाही आपल्याला.
म्हणजे खान दगा फटका करीन.
दगाफटकाच करणार हेच तर गृहीत धरून चाललो आहोत आम्ही. शिरेपट्टणच्या कस्तुरीरंग राजाला याच खानानं भेटीसाठी बोलवून ठार केलं हे विसरलो नाहीत आम्ही. आमच्या तीर्थरूपांना फर्जंद शहाजी राजांना याच खानानं विश्वासघातानं कैद केलं, हातीपायी बेड्या घालून विजापूर दरबारी नेलं. ही कटू याद आजही मनात सलते आहे. आमचे ज्येष्ठ बंधू संभाजीराजे याच खानानं कपटानं हत्या केली त्यांची. कसं विसरू आम्ही? दगाबाजी, कपट कारस्थान आणि विश्वासघात हेच ब्रीद आहे या खानाचं.
अहो परराज, तिची ताकद किती ह्याचा तरी अंदाज घेऊया की.
ताकद, या सुलतानांची ताकद वाढवली कुणी? तुम्ही आम्हीच ना. हाताच्या बोटावर मोजणे इतके सुलतान या महाराष्ट्रात येतात आणि दहशत माजवतात. कालपर्यंत हेच घडत आलंय आणि तोपर्यंत घडत राहील जोपर्यंत आपण जागे होत नाहीत. आमचा शंडपणा भेकडपणा सोडून लढायला सिद्ध होत नाही तोपर्यंत हेच घडत राहील.
महाराज, कालपर्यंत घडलं ते घडलं, पण आता तसं होणार नाही. आम्ही थांबवू ते, चित्ता गाडू ते अब्दुल्ल्याला.
हेच करायचंय आपल्याला. आई भवानीची शपथ, त्या महिषासूर अब्जुल्याचा रक्ताचा अभिषेक तिच्या पायावर वाहत नाही तोपर्यंत आमचं तप्त हृदय शांत नाही व्हायचं. बोला हर हर महादेव, हर हर महादेव.
राजाने केला निर्धार, खोलू पर एक घडी झाले. याच दरम्यान राजांच्या प्राणप्रिय हे कळाल्याबरोबर खानाचं वादळ वाईला येऊन धडकलं. खान.